नमस्कार, आज आपण आहोत आपल्या सावंतवाडी तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाणी असणारी प्रशाला अर्थातच राणी पार्वतीदेवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी या प्रशालेने एक राज्यस्तरावर एक घवघवीत यश संपादन केलं आहे. नेमकं काय यश आहे, कशा रीतीने तिने संपादन केलं आहे, कोणत्या स्पर्धेमध्ये तिचा हा यशाचा वाटा आहे, हे सर्व काही आपण जाणून घेतो आहे. सुरुवातीला आपण ओळख करून घेऊया राणी पार्वतीदेवी हायस्कूल प्रशालेचे मुख्याध्यापक श्री धोंडसर, तसेच उपमुख्याध्यापक कशाळीकर मॅडम, क्रीडा शिक्षक सागर सावंत, तसंच आरे सावंत आणि या साईडला जे आहेत पालक आहेत या विद्यार्थिनीचे. सुरुवातीला आपण तिची ओळख करून घेऊया आणि हा नेमका यश जे संपादन केलं आहे त्याविषयीची वाटचाल आहे ती आपण जाणून घेऊया. नाव तुझं?
माझे नाव प्रणिता आयरे.
प्रणिता आयरे आपल्यासोबत आहे आणि ह्या स्पर्धेत जी कॅरम स्पर्धा झाली त्या स्पर्धेतील तुझं यश आहे, ह्या यशाविषयी तू काय सांगशील? म्हणजे कशी सुरुवात होती, कशा रीतीने तू आजपर्यंत हा प्रवास केलास, काय सांगशील?
मला लहानपणापासूनच कॅरम खेळायची खूप आवड होती. तर मी वयाच्या 9व्या वर्षी ठरवलं की कॅरममध्येच करिअर करावं. तर मला मार्गदर्शक करणारे श्री योगेश फणसळकर होते, सोबत मला सपोर्ट करणारे माझे आई वडील होते. तसेच राणी पार्वती देवी ज्युनियर कॉलेजमध्ये मधले वातावरण आणि क्रीडा शिक्षक व मुख्याध्यापक यांचे खूप सपोर्ट होते, यामुळे मी या यशापर्यंत आले.
साधारणतः हा जो प्रवास आहे, ज्यावेळी स्पर्धा होत होत्या त्यावेळेचं वातावरण किंवा तुझ्यावर मनावर असणारं जे दडपण होतं किंवा यशापर्यंत पोचण्याची जी तुझी गती होती ती साधारणतः कशी तू संपादन करत गेली? कारण स्पर्धा असल्यानंतर एक आव्हान असतं, ते आव्हान पेलण्यासाठी कशा रीतीने तू प्रयत्न केला स्पर्धांमध्ये, तालुका, जिल्हा आणि या विभाग स्तरावर, काय सांगशील?
मी तालुका स्तरावर प्रथम आले आणि जिल्हा स्पर्धेला पण प्रथम आले आणि विभागाला पण प्रथम आले. तर माझी परीक्षा होती फर्स्ट टर्म, तर त्यामुळे मला प्रॅक्टिस करायला भेटले नव्हते, तरी मी विभागाला फर्स्ट आले आणि राज्यस्तरीय 13 तारीख 13-14ला होती नोव्हेंबरला. तर मी खूप प्रॅक्टिस केली आणि एकच माझे मार्गदर्शक श्री योगेश फणसळकरांनी मला खूप मदत केली, त्यामुळे मला हा यश मिळाला.
ओके, धन्यवाद. आता तू राज्यस्तरावरून राष्ट्रीय स्तरावर तू आता नेतृत्व करणार आहे या महाराष्ट्र राज्याचं. तसंच आपण या ठिकाणी तिचे पालकसुद्धा आहेत. हे जे यश तिनं संपादन केलं आहे, तिची तळमळ किंवा जी जिद्द होती त्याविषयी काय सांगाल?
नाही, म्हणजे सांगायचं झालं तर तिला 12च्या गटात सिल्वर मेडल मिळालं. त्यापासून तिने सुरुवात झाली कॅरम खेळायला. तिने कॅरम खेळायला.
ओके, धन्यवाद. तसंच आपल्यासोबत कशाळीकर मॅडम आहेत, या प्रशालेचे उपमुख्याध्यापिका. हे जे यश संपादन केले, तिला शुभेच्छा पुढील वाटचालीस कशा शब्दात द्याल, काय सांगाल?
नमस्कार, मी संप्रवी कशाळीकर. प्रणिता आयरेनं आमच्या शाळेसाठी शाळेला गौरव प्राप्त करून दिला आहे. राज्यस्तरावर तिचा तृतीय क्रमांक तिला प्राप्त झालेला आहे. राष्ट्रीय स्तरावरची आता ती खेळाडू बनलेली आहे आणि तिच्या भावी वाटचालीसाठी, उज्ज्वल यशासाठी आमच्या प्रशालेकडून तिला खूप खूप शुभेच्छा.
तसंच
आणि तिला मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक, आमच्या प्रशालेचं कवच कुंडल तिच्यासोबत आहेच, आशीर्वाद आहेच, पण सर्व मार्गदर्शक, तिचे पालक या सर्वांचं मी आभार मानते, कारण त्यांच्यामुळे आम्हाला हा हिरा प्राप्त झालेला आहे.
ओके, धन्यवाद. तसंच आपल्यासोबत प्रशालेचे मुख्याध्यापक आहेत श्री धोंड सर. तिला शुभेच्छा कशा शब्दात द्याल, काय सांगाल?
तिला आपल्याकडे 11वीमध्ये तिने प्रवेश घेतला आणि त्यावेळी तिला आवड जी होती कॅरमची आणि त्या कॅरमच्या आवडनुसार स्पर्धेमध्ये उतरवण्याचं काम शाळेचे क्रीडा शिक्षक यांनी केलेलं होतं. कारण स्पर्धा म्हटलं, शासकीय स्पर्धामध्ये जे काही फॉर्म भरण्याची प्रक्रिया अशी थोडी किचकट असते आणि ती पूर्ण करण्याची जबाबदारी शाळेचे क्रीडा शिक्षकांनी घेतली आणि तिची जी आवड होती त्या आवड तिने जपली आणि आपल्याला यश मिळवायचं आहे ही तिची जिद्द होती. आणि तिला तिचे जे कोच होते फणसाळकर सर, त्यांनी तिला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन दिलं आणि त्या मार्गदर्शनाखाली तिने चांगलं यश मिळवलेलं आहे. मला खात्री आहे की आता ती आपल्या शाळेसाठी एक नॅशनल खेळाडू म्हणून असेल आणि त्याचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
ओके, तसंच आपल्यासोबत या प्रशालेचे पर्यवेक्षक श्री पाटील सर सुद्धा आहेत. कशा शब्दात तिला शुभेच्छा द्याल?
नमस्कार. प्रणिता आयरे हिनं खरोखरच आपल्या शाळेचं, आपल्या प्रशालेचं, RPD हायस्कूलचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, कारण तिला जिल्हास्तरावरती तिसरा क्रमांक मिळालेला आहे. तिला व तिच्या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो. एवढंच.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आपण बघितलं असेल तर सावंतवाडी तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाणी असणारी ही प्रशाला अर्थात राणी पार्वतीदेवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी, या सावंतवाडी कॉलेजचं नाव आज राज्यभरातून नेतृत्व करणार आहे राष्ट्रीय स्तरावर कॅरम स्पर्धेसाठी. तिला तिच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय मी मीनाथ वारंग, माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून.